श्रीमद महावाक्य निर्वाचन निरूपण समारोह कोटमगाव येथे आयोजक प्रकाशजी घुगे व मराठे बाबा यांच्या सहकार्यानं, येथील ग्रामस्थांच्या सौजन्यानं, त्यांच्या सहकार्यानं प्रसंगी पूजा तसंच आशीर्वादपर विचार करण्यात आला. या प्रसंगी नाशिक रोड येथील महानुभाव पंथांचे सुरेश नान सोनुपंत भोजने परिवार यांच्या माध्यमातून अरुण भाऊ महानुभाव भोजने, चंदू भोजने, शरद कवडे, जयश्री संजय भोजने, संजय सोनुपंत भोजने आणि भोजने परिवार तसेच या प्रसंगी यांनी दान म्हणून टॉवेलचं वाटप करून महंत पुजदेकर बाबा, त्याचबरोबर मोठे बाबा निवासस्थानी अंकुळेकर बाबा यांचा अष्टांग भोजन करून आशीर्वाद घेण्यात आला. तसेच हे सर्व परिवार या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच या प्रसंगी माणसानं आपली प्रतिक्रिया व्यक्त करून आशीर्वादपर मार्गदर्शन केलं आहे. तसेच प्रकाश घुगे यांनीही या ठिकाणी आपली प्रतिक्रिया व्यक्त करून या कार्यक्रमात उपस्थित दिल्याबद्दल शुभेच्छा आणि आनंद व्यक्त केला आहे. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
महानुभाव पंथ संस्थापक परब्रह्म परमेश्वर अवतार भगवान श्री चक्रधर स्वामींनी जे तत्त्वज्ञान 12व्या शतकामध्ये समता, एकता आणि ममता याचं सांगितलेलं आहे, ते तत्त्वज्ञान श्री सिद्धांत सूत्रपाठ या ग्रंथामध्ये संग्रहित करण्यात आलेलं आहे. आणि लळचित्राच्या अंतर्गत असलेलं हे ज्ञान पंडित केशीराज व्यास यांनी या सिद्धांत सूत्रपाठात एकत्र करत असताना त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं प्रकरण ते म्हणजे महावाक्य प्रकरण. परमेश्वर कसा आहे, परमेश्वराचं कार्य कसं चालतं आणि परमेश्वरापासून मिळणारा आनंद हा कोणत्या प्रकारचा असतो, हे या प्रकरणामध्ये, ज्याला महावाक्य प्रकरण म्हणजे थोरले प्रकरण म्हणतात, त्यामध्ये अंतर्भूत आहे. आणि ते समजावून सांगणं, 12व्या शतकातली मराठी प्राचीन भाषा आजच्या लोकांना अवगत असतेच असं नाही आणि त्या दृष्टिकोनातून त्यातलं तत्त्वज्ञान, त्यातला सार, त्यातला अर्थ सांगण्याचं महत्त्वाचं कार्य या कार्यक्रमाच्या अंतर्गत करण्यात आलेलं आहे. याचे जे प्रवचक आहेत ते आचार्य प्रवर परमपूज्य महंत श्री पुजदेकर बाबा, वय 94 वर्षाच्या पलीकडे आहे. अशा अवस्थेमध्ये बाबांनी आयुष्यभर जे ज्ञान संपादन केलेलं आहे ते ज्ञान तन्मयतेने आणि एखाद्या तरुणाला सुद्धा लाजवेल अशा उत्साहाने ते सर्वांना 23 तारखेपासून सांगत आहेत आणि या निमित्ताने सर्वांना ज्ञानाचा लाभ होतो आहे. म्हणून आम्ही सर्वजण जे या कार्यक्रमाचे आयोजक आहेत, सन्माननीय श्री प्रकाश शेठ घुगे, त्यांचे सर्व परिवार, कोटमगाव निवासी सर्व बंधू भगिनी आणि त्यांचे समवेत असलेले आयोजक परमपूज्य महंत श्री कृष्णात बाबा मराठे, परमपूज्य महंत श्री वालेराज बाबाजी पातुरकर, त्याबरोबर परमपूज्य महंत श्री आमचे प्रवीणदादा शिवलीकर यांना सर्वांना मनापासून धन्यवाद दिले पाहिजेत की आमच्या सर्व भक्तांच्यासाठी त्यांनी फार मोठी मोलाची अशी संधी आम्हाला प्राप्त करून दिलेली आहे. बाबांना तर त्याबद्दल फार फार धन्यवाद द्यावेत की यावेळेला वयाच्या या काळात सुद्धा बाबा सर्वांना ज्ञान देत आहेत आणि असं महत्त्वाचं महानुभाव पंथाचे तत्त्वज्ञान सर्वांच्या पुढे अवगत होत आहे. त्यातून शांती, एकता आणि समता जी आजच्या समाजाची गरज आहे, ती गरज या महत्त्वपूर्ण अशा व्याख्यानमालेतून पूर्ण होणार आहे. स्वामींनी सांगितलेले दृष्टांत 114 दृष्टांत आहेत. त्या दृष्टांतावर सुद्धा भाष्य परमपूज्य महंत श्री बुद्धिकर बाबा करत आहेत. आणि या निमित्ताने 12व्या शतकातली मराठी भाषा, त्याचबरोबर असलेलं साहित्य महानुभावांचं, महानुभाव पंथाने 6500 प्रकारचे ग्रंथ निर्माण केलेले आहेत आणि त्या सर्व ग्रंथांची निर्मिती भगवान श्री चक्रधर स्वामींच्या शब्दातून झालेली आहे. आणि म्हणून आमच्या या तत्त्वज्ञानाला आणि ज्याच्यामुळे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला असे महानुभाव पंथाचे 12व्या शतकातले 6500 प्रकारचे ग्रंथ फार मोलाचे ठरलेले आहेत आणि ते धन आज या निमित्ताने लोकांच्या पुढे येत आहे. उपस्थित सर्वांना धन्यवाद देतो, सहयोगांना धन्यवाद देतो आणि विचार विनम्र देतो. जय जय श्री चक्रधर, जय महा.
या ठिकाणी श्रीमद महावाक्य निरूपण सोहळा कोटमगाव, तालुका जिल्हा नाशिक या ठिकाणी आमच्या अमरावतीच्या आश्रमातल्या कारंजेकर ताई आणि पूर्वाश्रमीच्या देशमुख ताई पुजद्याच्या या बाबांच्या भेटीकरता आलेल्या असून बाबा जे काही ह्या महावाक्याचे निरूपक श्री श्री मोठे बाबा जे आहेत ते अमरावती आश्रमामध्ये विद्यार्जनासाठी होते आणि जवळजवळ 50 वर्षाचा ह्या परिवाराशी आलेला संबंध, या परिवाराने बाबांची जाणीव ठेवून, बाबांवर श्रद्धा ठेवून आज बाबांचा एवढा मोठा जीवनाचा एक महापर्व काळ त्यांचं पूजन करण्याकरता, त्या बाबांच्या ठिकाणी असलेल्या ज्ञानाचं पूजन करण्याकरता हा परिवार अतिशय श्रद्धेने, श्रद्धापूर्वक, अंतःकरणपूर्वक या ठिकाणी बाबांना भेटला व बाबांचं त्यांनी अष्टांगी पूजन केलेलं आहे. मानव पंथाच्या नियमानुसार गुरुच्या ठिकाणी भजन तथा पूजन करणं हा एक विधी आहे. या विधीला उपलक्षून या परिवाराने त्यांच्या ठिकाणी कृतज्ञता व्यक्त केलेली आहे आणि ही कृतज्ञता स्वामी श्री चक्रधरांनी स्वीकार करावी अशी नम्र
आहे. रोज दिवसाभरामध्ये महाराष्ट्रातून कमीत कमी 50-100 50-100 साधू रोज इथं बाबांना भेट द्यायला येत आहे. आज इथं मुक्कामी साधूंची संख्या जी आहे ही 2000च्या पुढं गेलेली आहे आणि गृहस्थ लोकांची संख्या जी आहे ती 1000च्या पुढं गेलेली आहे. आज निवासी 3-3,500 लोक या ठिकाणी निवास करून या पोथीचा लाभ घेत आहे. खरं जर म्हटलं तर नाशिक जिल्ह्यामध्ये प्रथमच अशी पोथी होती आहे. त्या पोथीचे खरे जर शिल्पकार असतील तर नाशिक निवासी गंगापूरचे श्रीकृष्ण बाबा मराठे, या मराठे बाबांच्या माध्यमातून, तसेच त्यांच्या पाठीमागे प्रवीणराज शेवलीकर असतील, संदीपदादा मराठे असतील, तसेच आपले वालेराज बाबा असतील, या चौघांच्याही माध्यमातून खूप आतोनात गेल्या 5-6 महिन्यापासून घेतलेल्या कष्टाचं आज चीज झालेलं आहे. 5-6 महिन्यापासून कष्ट घेऊन ही पोथी सक्सेस करण्यासाठी त्यांनी अहोरात्र प्रयत्न केले.
खरं जर म्हटलं तर हे चारी बाबा जर बघितले तर हे खूप सर्वसामान्य आहे. एक छोट्याशा आश्रमामध्ये त्यांचं गुजराण करत असताना त्यांची फक्त विचारसरणी मोठी आहे, देवाबद्दल असलेलं प्रेम मोठं आहे आणि ते प्रेम मोठं असल्यामुळं त्यांनी ही पोथीचं आयोजन केलं आणि त्या आयोजनाला आम्ही सर्व ग्रामस्थांनी साथ दिली आणि पोथी सक्सेस करण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरं जर म्हटलं तर कधीकधी सर्वसामान्य माणूससुद्धा जग जिंकू शकतो. याच उक्तीप्रमाणे अनेक मोठे मोठे लोक होऊन गेले, ज्यांच्या हातून जशी कधी पोथी झालेली नाही अशा पद्धतीची एक भव्य दिव्य पोथी या सर्वसामान्य चार साधूंच्या माध्यमातून आता संपन्नतेच्या मार्गावर जात आहे. 7-8 दिवसामध्ये पोथी संपेल. 23 मार्चला पोथीचा समारोपीय सोहळा आहे आणि 24 मार्चला सर्व साधू या ठिकाणून पुढच्या रस्त्याला प्रयाण करतील. मी पुनश्च एकदा उरलेल्या 7-8 दिवसामध्ये नाशिक जिल्ह्यातीलच नव्हे तर सर्व महाराष्ट्रातील साधू संतांना, सद्भक्तांना विनंती करतो का उरलेल्या 7-8 दिवसामध्ये
आज जो हा आनंदोत्सव साजरा होत आहे तो आचार्य प्रवर महाराष्ट्र अधिकरण जाधववाडीचे मोठे बाबाजी या प्रवचन सोहळ्यासाठी भेट देण्यासाठी येत आहे. म्हणून सर्व संतांच्या, तपस्विनींच्या व सद्भक्तांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. एक दुग्ध शर्करा योग आहे की बाबांनी आमच्यासारख्या धर्मसेवकाच्या कार्यक्रमाला भेट द्यावी हे आमचं आम्ही भाग्य समजतो आणि प्रभू श्री चक्रधर महाराज हे कार्य सिद्धीस देऊ आणि बाबांना दीर्घायुष्य लावो, बाबांकडून धर्मसेवा करो अशी आम्ही सर्व कार्यसंयोजक मंडळी श्री प्रभू
श्री चक्रधर स्वामी की जय. श्रीमद महावाक्य निर्वचन निरूपण सोहळा अर्थात थोरले प्रकरण या प्रवचनाचे मुख्य प्रवाचक आचार्य प्रवर विद्वतरत्न वयोवृद्ध ज्ञानवृद्ध तपोवृद्ध ब्रह्मविद्या वाचस्पती आचार्य श्री गुर्जेकर बाबा घोटी आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व संत महंत, सर्व श्रोताजन, आज या ठिकाणी नाविन्यपूर्वक एक गोष्ट संपन्न झाली की आचार्य प्रवर जे या कार्यक्रमाचे प्रवाचक आहेत यांच्या भेटीसाठी त्यांचे गुरुबंधू आचार्य प्रवर वयोवृद्ध ज्ञानवृद्ध तपोवृद्ध आचार्य प्रवर कोरडेकर बाबा चांदोरी यांची उपस्थिती या ठिकाणी झाली. हे दोन आचार्य पूर्वी बऱ्याच कालखंडापूर्वी एक 50-60 वर्षापूर्वी महानुभाव आश्रम बदनापूर, जिल्हा जालना या ठिकाणी आचार्यप्रवर कल्लूरकर मोठे बाबा शेवलीकर यांच्याजवळ विद्याभ्यासाला होते आणि एक एक प्रघात आहे मानवपंथामध्ये की ज्ञानी आणि ज्ञानियांचं पूजन करावं, आपल्यापेक्षा जे श्रेष्ठ ज्ञानी आहेत त्यांचं पूजन करावं. या उद्देशाने या ठिकाणी आचार्य प्रवर श्री अंकुळनेरकर बाबा हे बाबा आज या ठिकाणी या प्रवाचकांचं पूजन करण्यासाठी या ठिकाणी आलेले होते आणि त्यांनी बाबांचं पूजन केलं आणि हा सर्व सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. या ठिकाणी मी सर्वज्ञ श्री चक्रधर.